नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत गराडे गावातल्या हुन्नर गुरुकुलामध्ये. श्री अनिरुद्ध बनसोड सर, नमस्कार.
नमस्कार सर.
अनिरुद्ध सर आणखीन अ, वर्षाताई असे दोघं मिळून हे गुरुकुल चालवत आहेत. मुलांसाठी पारंपरिक पद्धतीचं बांधकाम इथे शिकवतात. सर, आम्ही हे गुरुकुल आता बघतोय. अ, थोडक्यात आम्हाला सांगाल का तुमची?
क- साम पुण्याजवळ सासवड म्हणून आहे आणि सासवडजवळ गराडे नावाच्या गावाजवळ हे हुन्नर गुरुकुल एक तीन वर्षाआधीपासून चालू आहे.
बरं.
आणि मागच्या वर्षी याचं पूर्ण कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालं.
हां.
आनंदाची गोष्ट की तुम्ही जेही काही बघाल ते सगळं आपल्या मुलांनी बनवलेलं आहे.
हां. वा.
मागच्या वर्षीच्या मुलांनी बनवलेलं आहे, त्याच्या आदल्या वर्षीच्या मुलांनी बनवलेलं आहे.
म्हणजे लाकूड काम आणि सगळंच.
सगळं सगळं बांधकाम आणि सुतारकाम.
वा.
तर तुम्ही निश्चित सगळं बघू शकता.
वा वा वा.
पूर्णपणे बघू शकता.
धन्यवाद सर. हे बघा, आपण बघू शकतो या ज्या भिंती आहेत ना, या पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने बांधलेल्या दगडमाती कुडाच्या विटांच्या आहेत. आपण बघू शकता इथं कुठेही ए सी किंवा असं काही वातानुकूलन लावलेलं नाही आहे. ही भिंत कशी आहे हे बघा. ही जी भिंत आहे ना, ही केवळ मातीचे गोळे फेकून बांधलेली भिंत आहे. ही मातीचे गोळे फेकून अशा पद्धतीनं बांधलेली पारंपरिक पद्धतीची ही भिंत आहे. खाली दगडं नुसती रचलेली आहेत, त्याच्यामध्ये कुठेही माती, सिमेंट काही वापरलेलं नाही. ही जी भिंत आहे आपण बघू शकता, ही पूर्णपणे कच्च्या विटांची, कच्च्या म्हणजे न भाजलेल्या मातीच्या विटा, त्याच्यामध्ये गवत कालवलंय आणि शुद्ध मातीची वीट त्याच्या साहाय्यानं बनवलेली ही भिंत आहे. त्याच्यावरती शेण मातीनं केलेलं हे प्लास्टर आहे. हां, अशा या विटा. हे बघा, हे संपूर्ण बांधकाम जे आहे ना, हे सगळं पारंपरिक पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यावरती मजले चढवलेत. आपण बघितलं तर स्लॅब नाही येतं. हे जे विटा आहेत ना विटा, या विटांनाच गोलाकार अशी रचना देऊन त्याचा केलेला हा स्लॅब आहे. याच्यावरून माणूस चालू शकतो, इतकी त्याला मजबूती आहे. अशी ही कौशल्याची नगरी आहे. इथं आपण आता आलेलो आपला भाबरी गावचा सुपुत्र डेमसिंग पावरा हा इथं सध्या हुन्नर शिकण्यासाठी आलेला आहे. आणि गंमत अशी आहे की हे सगळं या शोषित वंचित घटकातल्या मुलांना ही संस्था मोफतच शिकवते, मोफत, त्यांच्याकडनं एकही रुपया न आकारता हे सगळं चालू आहे. आपण जर हे गुरुकुल बाहेरून बघितलं तर आपल्या लक्षात येईल. हे बघा, वरती देखील सुंदर असा बसण्यासाठी सभागृह केलेलं आहे. हे जे बांधकाम आहे, हे जे झोपडीसारखं जे आकार केलेलं आहे, आठ वर्ष टिकणारं असं हे काम आहे. हे सगळं लाकूड काम असेल किंवा हे सगळं बांधकाम या संस्थेतल्या मुलांनी केलेलं आहे. आपण थोडक्यात आता हे बघूया कसं केलेलं आहे ते. हे बघा, इथं आता मुलांचं प्रॅक्टिकल चाललं आहे, पण तत्पूर्वी आपण इथं या मुलांनी काय काय केलं बघूया. या बाजूला सुतारकाम शिकवलं जातं. सुतारकाम म्हणजे सर्व प्रकारचं सुतारकाम कौशल्यपूर्ण पद्धतीनं करण्यासाठी इथं शिकवलं जातं. या पद्धतीच्या विटा आहेत, त्या विटा कशा बनवायच्या ते शिकवलं जातं. विविध प्रकारचे विटांचे आकार रचून कशी बांधकामं करतात ते शिकवलं जातं. फरशा कुठल्या कुठल्या प्रकारच्या वापरायच्या बांधकामामध्ये ते इथं मुलांना शिकवलं जातं.
ही आहे कॉन्फरन्स रूम. हां, इथली सगळी ही वारली पेंटिंग्स ही पण इथल्या मुलांनीच केलेली आहेत, विद्यार्थ्यांनी. आपण बघू शकताय पूर्णपणे हे मातीचं आणि शेणाचं काम आहे आणि सुंदर अशी कॉन्फरन्स रूम केलेली आहे. इथलं फर्निचर पण मुलांनी तयार केलेलं आहे. इथं आतमध्ये इतका गारवा आहे, मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही, पण सांगू शकतो की मला आता इथं आतमध्ये सुखद गारवा जाणवतोय. आणि हा गारवा केवळ या दगड मातीच्या कामामुळं आणि खाली केलेलं जी वायुवीजन आहे त्याच्यामुळं हा गारवा इथं राहिलेला आहे. ही सगळी दारं असतील, खिडक्या असतील, हे सगळं मुलांनी इथं बनवलेलं आहे. आता आपण पुढे जाऊयात. आता आपण आलेलो आहोत ते खालच्या मजल्यावरून आपण वर जातोय. सुंदर असा पारंपरिक जिना केलेला आहे. इथे वरती प्रार्थना सभागृह आहे या मुलांसाठीचं. आपण खिडक्या बघू शकता, सुंदर शेणामातीनं सारवलेलं. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती. सुंदर असा हॉल इथं बांधलेला आहे. पूर्णपणे बांबूची रचना आहे बघा. आणि इथं अशा रीतीनं अतिशय सुखद गारवा आहे. खूप छान वाटते इथे बसायला असं मस्तपैकी. हे सगळं मुलांनी केलेलं आहे, विचार करा. पारंपरिक पद्धतीच्या बांधकामाची येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग किंवा जे वैश्विक उष्णतामान वाढत चाललं ते कमी करण्यासाठी हे पारंपरिक बांधकाम याला पर्याय नाही बरं का. आणि ते पारंपरिक बांधकाम कसं करायचं हे इथं मोफत शिकवलं जातं आहे, मोफत. हो आहे गवताची कुटी, भला मोठा टी व्ही इथं मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम दाखवले जातात. विविध विषय शिकवणारे माणसं इथे येतात. इथं मुलांची राहण्याची उत्तम सोय आहे. या सगळ्या मुलांचा राहणा खाण्याचा जेवणाचा सगळा खर्च संस्था करते. ज्यांना कोणाला या कार्यामध्ये रस आहे त्यांनी नक्की अनिरुद्ध बनसोड सरांशी संपर्क साधावा. मी त्यांचा क्रमांक खाली देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. इथं मुलांना आंघोळीसाठी गरम पाणी दिलेलं आहे, सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. हो, हे सगळं बांधकाम आत्ता आपण जे चालतोय मी तुम्हाला दाखवलं मगाशी, हा स्लॅब नाही आहे तर हे विटांचंच काम आहे, त्याच्यावरनं आपण चालतोय. सुंदर अशी शावादी फरशी टाकलेली आहे आणि इथं आता मुलींची देखील राहण्याची सोय केलेली आहे. पुढील वर्षापासून मुलींना देखील इकडं कौशल्य प्रशिक्षणासाठी प्रवेश मिळणार आहे. हे बघा, हे सगळं पारंपरिक पद्धतीचं बांधकाम आहे. याच्यामध्ये कुठेही कॉन्क्रीटचा किंवा स्लॅबचा वापर झालेला नाही. आपण बघू शकताय हे साधे दगडं एकावर एक रचून उभं केलेलं काम आहे. पावसाळ्यामध्ये हे खराब होऊ शकतं का? तर निश्चितपणे खराब होऊ शकतं. ते होऊ नये म्हणून असे बांबूचे तट्टे या भिंतींच्या संरक्षणासाठी बाहेरून लावले जातात. ते देखील इथं शिकवलं जातं. आणि आता ही मुलं प्रत्यक्षात कसं काम करतात ते आपण बघूया. तत्पूर्वी इथं बघा मुलांसाठी ग्रंथालय आहे, वाद्य आहेत, विविध प्रकारचे खेळ आहेत. ही टेबलं वगैरे सगळी मुलांनी तयार केली का.
वाहतुकीसाठी तशी गाडी आहे. आता आपण यांचं कार्यालय बघूया. हे बघा, पूर्णपणे दगडमातीचं काम आहे. दगडमाती शेण याच्या सहाय्याने केलेलं हे काम आहे. हे सगळं फर्निचर, खुर्च्या सगळं सगळं इथल्या मुलांनी बनवलेलं आहे. दरवाजे, हे सगळं जे दिसतंय ना ते पूर्णपणे शेणमाती दगडाचं काम आहे. आता आपण बघूया की प्रत्यक्षात मुलं कशी काम करतात. इथं शिकण्यासाठी विविध संस्थांची मुलं मधून अधून येत असतात, पण आत्ता आपण जर बघितलं तर काही मुलं इथं आलेली आहेत शिकण्यासाठी. हे अतिशय अद्ययावत असं यांचं स्वयंपाकघर आहे. सुंदर असा घरगुती स्वयंपाक इथं दिला जातो. केनाते नमस्कार. मावशी नमस्कार. या मुलांना अगदी घरच्यासारखं जेवण दिलं जातं. आता आपण बघू शकताय इथं दुसऱ्या पुण्यातल्या काही शिक्षण संस्थेतली मुलं शिकण्यासाठी आलेली आहेत आणि त्यांना शिकवायचं काम करतोय आपला डेमसिंग पावरा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
वारलं काय?
कंस.
व्हिडिओ चालत वारलं काय? काय ते
हो, अर्ध.
वारलं ना? दिनेश डेमा म्हणतो की मी चांगला आहे. हे बघा, या सगळ्या मुलांनी केलेली विविध प्रकारची कामं आहेत. ही स्लॅब बांधायची पद्धत आहे, भारतीय पद्धत. डेमा चालला कामाला. इथं या प्रकारचे स्लॅब किंवा लाकडाचा वापर न करता बांधकाम करायची पद्धत शिकवली जाते. इथं बघा, कुठेही लाकडाचा वापर नाही, केवळ मातीच्या कच्च्या विटा वापरून हे सगळं काम केलेलं आहे. काही ठिकाणी पक्क्या विटा आहेत, काही ठिकाणी कच्च्या विटा आहेत. तर हे सगळं बांधकाम करायला इथं शिकवलं जाते. हे बघा, हे स्ट्रक्चर हे पूर्णपणे इथं उभं करण्यात आलेलं आहे लाकडाशिवाय. हे बघा, एक फोटो सेशन चालू आहे इथे. इथं मुलं विटा पाडायला शिकतात. विटा कशा पाडायच्या ॲडोबीच्या सहाय्याने हे इथं शिकवलं जाते. हा साचा असतो. आपण याच पद्धतीने भाबरीला आता विटा पाडलेल्या आहेत आणि आपल्या गुरुकुलाचं बांधकाम चालू आहे. स्वच्छ धू साचा, स्वच्छ धू. इथं गोशाळा आहे. इथले हे स्टाफ क्वार्टर्स आहेत. इथं राहणारे जे लोक आहेत त्यांची उत्तम किराण्याची सोय आणि एक सुंदरसं गेस्ट हाऊस इथं केलेलं आहे. तर असं हे सुंदर असं हुन्नर गुरुकुल जिथं आपला डेमसिंग पावरा, डेमसिंग फोदला पावरा हा शिक्षणासाठी दाखल झालेला आहे. हे बघताय आपण इथं कुठेही कॉन्क्रीट नाही, सगळी माती आहे, पांढऱ्या रंगाची माती आहे आणि त्या मातीच्या साहाय्याने ही सगळी कामं चालू आहेत. मुलांनी बांधलेल्या या भिंती आहेत मातीच्या साहाय्याने. हे बघा, अशा विटा.
एका विटेची भिंत, दोन विटांची भिंत, असं सगळं शिकवण्याचं प्रात्यक्षिक इकडे चालू आहे. या मुलांना शिकवलं जाते. आर्किटेक्चरची मुलं इकडे शिकायला येतात. तर असं हे हुन्नर गुरुकुल आहे. आपण कधी आलात सासवडच्या बाजूला तर नक्की भेट द्या, गुरुकुलाला भेट द्या.
झाला.
काय अब्दुल, हा मुकबधीर मुलगा आहे, अतिशय सुंदर असा हा इथं शिक्षण घेतोय. हे आमचे हर्षद सर आहेत, आमचे गाववाले सांगलीचे.
नमस्कार.
आणि हा आमचा डेमा किती आनंदाने हसतोय बघा, खूप खुश आहे डेमा इथे येऊन. काय रे <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर काय.
नर्मदे हर.